जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात मागील गेल्या काही दिवसांपासून नंदुरबार शहरातील रहदारीच्या मुख्य रस्त्यांवर व चौका चौकात मोकाट जनावरांचा मुक्त संचार मोठ्या प्रमाणात वाढला असून यामुळे रहदारीस मोठ्या प्रमाणावर अडथळा निर्माण होऊन वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत असून पर्यायी उपाय म्हणून या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यासंदर्भात जय मल्हार चॅनलने वृत्त प्रसिद्ध केले होते. त्या अनुषंगाने नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी मोकाट गुरांचा बंदोबस्त करण्यासाठी ठेकेदाराची नियुक्ती करण्यात आली असून नंदुरबार शहरातील मोकाट जनावरांची संख्या जास्त झाली असून तर नंदुरबार शहरातील असलेल्या गोशाळांच्या अडचणी असल्याकारणास्तव 10 दिवसांच्यावर मोकाट जनावरे सांभाळण्यास त्रास होत असून त्यातील काही गोशाळा या बंद असल्याचे सांगितले आहे. यासाठी पालिका स्तरावर लवकरच या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यात येणार असल्याची माहिती नंदुरबार पालिकेचे मुख्य अधिकारी राहुल वाघ यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मोकाट जे जनावर आहेत त्यांच्या पकडण्यासाठी आपण ठेकेदार नियुक्त केला आहे. जी मार्केटमध्ये आपली कोंडवाडीची जागा आहे तिथं आजच्या घडीला साधारणतः 20 ते 30 जनावर आहेत. सध्या गोशाळांच्या काही अडचणी असल्यामुळे जे जनावर आपण 10 दिवसापेक्षा जास्त सांभाळायचो ते गोशाळेला आपण पाठवत असायचो, पण ते सध्या बंद असल्यामुळे आम्ही काल काही जनावरांचा 16 तारखेला लिलाव ठेवला होता, पण त्याला अजिबात प्रतिसाद मिळाला नाही. ते जनावर नगरपालिकेने सांभाळत आहेत. जे नागरिक दंड भरून नेत आहेत ते नेत आहेत. जसं कोंडवाड्याची क्षमता परत हे होईल तोपर्यंत आम्ही परत जनावरं पकडण्याची मोहीम चालू करत आहोत. भटक्या कुत्र्यांबद्दल काही ठिकाणी आपण जे कारवाई करत आहोत, काही पिसाळलेले कुत्रे पण आपल्याला सापडले, वैद्यकीय प्रमाणपत्र तसं आपण घेतलेलं आहे. काही ठिकाणी प्राणीमित्रांकडनं काही अडचणी आणल्या जातात आणि नागरिकांचा पण आग्रह असतो, त्याच्यावर प्राणीमित्रांशी पण चर्चा करून मार्ग काढायचे प्रयत्न आमचे चालू असतात. आणि मोकाट कुत्र्यांचं निर्बीजीकरणाचं काम आपलं चांगल्या पद्धतीने चालू आहे.